सर्व गुणसंपन्न आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कोणीही व्यक्ती बाहेरून आल्यानंतर त्यांच्या हातावर पहिले आल्या आल्या गुळाचा खडा, त्याचबरोबर थंडगार माठातलं पाणी दिलं जायचं. पण हल्लीच्या या काळामध्ये ही संस्कृती लोप पावत चालली आहे. याचकरता उन्हाळ्यासाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेलं पुदिना आणि गुळाचं सरबत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. पुदिनायुक्त गुळाचं सरबत बनवण्यासाठी इथे साधारण वीस ते पंचवीस मी ताजी पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक छोटासा आल्याचा तुकडा घालायचा आहे. हे अशा पातळ स्लाइस मी चार ते पाच घेतलेले आहेत. अगदी छोटासा म्हणजे अर्धा इंचापेक्षा सुद्धा लहान तुकडा घ्यायचा. आल्याचं प्रमाण जास्त घेऊ नये, नाहीतर सरबत जळजळीत होऊ शकतं. त्यानंतर अर्धा चमचा साधं मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर हे काळं जे मीठ असतं ते शरीराच्या दृष्टीने चांगलं आहे आणि पाचकही आहे, त्यामुळे मी छोटा काळ्या मिठाचा खडासुद्धा यामध्ये घालणार आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. आपण साखर वापरणार नाही आहे, त्यामुळे गुळाचा वापर करा किंवा जर तुम्हाला साखर आणि गूळ दोन्हीही वापरायचं नसेल तर खडी साखरसुद्धा आरोग्याच्या दृष्टीने उत्तम आहे, त्यामुळे खडी साखर वापरली तरीही चालेल. मी इथे दोन ग्लास सरबत बनवणार आहे, त्याकरता चार चमचे इथे मी गूळ घातलेला आहे. त्यानंतर साधारण एका लिंबाचा रस आपल्याला इथे पिळून घ्यायचा आहे. दोन ग्लास सरबतासाठी एक लिंबू हे प्रमाण अगदी बरोबर आहे. त्यानंतर यामध्ये दोन बर्फाचे खडे घालायचे आहेत. बर्फ याकरता घालायचा की पुदिन्याचा रंग काळपट व्हायला नको. हे आपल्याला आता याची चांगली मिक्सरमध्ये प्युरी करून घ्यायची आहे. तयार केलेली प्युरी आपण एका पातेल्यामध्ये गाळून घेणार आहोत. जर तुम्हाला जास्त प्रमाणात हे जर सरबत बनवायचं असेल तर ही अशी प्युरी तयार करून तुम्ही एखाद्या काचेच्या बाटलीमध्ये भरून फ्रीजमध्ये अगदी पंधरा ते वीस दिवससुद्धा ठेवू शकता. साधारण एक ग्लासभर पाणी मी आणखीन यामध्ये घातलेलं आहे. आपल्याला दोन ग्लास सरबत बनवायचं आहे. हे सरबत आहे ना आरोग्याच्या दृष्टीने खूप उत्तम आहे. तसेच आपण यामध्ये वाटताना बर्फाचे खडे घातले त्यामुळे सरबताचा रंग पहा अगदी काय मस्त हिरवागार राहिला आहे. जर तुम्हाला असं हिरवागार सरबताचा रंग नको असेल तर बर्फाचे खडे नाही घातलेत तरीही चालेल. हे एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे आणि थोडंसं हे सरबत चाखून पाहायचं, म्हणजे जर यामध्ये थोडंफार मीठ कमी असेल किंवा गुळाचं प्रमाण जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये वाढवू शकता. आता इथे मी थोडेसे बर्फाचे खडे वापरणार आहे, पण शक्यतोवर थंडगार माठातलं पाणी वापरलं तर ते अगदी आरोग्याच्या दृष्टीने उत्तम होईल. पण माझ्याकडे थंड पाणी नव्हतं म्हणून मी इथे बर्फाचे खडे वापरलेले आहेत. थंड पाणी म्हणजे माठातलं थंड पाणी नव्हतं. आता इथे मी थोडासा सब्जा भिजवलेला घातलेला आहे. साधारण दोन चमचे सब्जा मी अर्ध्या वाटी पाण्यामध्ये भिजत घातला आणि तो साधारण एक चार पाच मिनिटांमध्ये चांगला भिजला जातो. आता सब्जा घालून हे एकदा चांगलं मिसळून घ्यायचं. सब्जाचं सरबत, सब्जाचं पाणी किंवा रोजच्या पा-, ज्या साध्या पाण्यामध्ये सुद्धा सब्जा घालून जर आपण ते पाणी प्यायलो तर आरोग्याच्या दृष्टीने खूप उत्तम आहे आणि आपल्या शरीराला बरीचशी थंडावा मिळतो. म्हणून सब्जाचं पाणी उन्हाळ्यामध्ये आवर्जून प्यावं.
आता हे तयार झालेलं सरबत आपण सर्व करूया. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये हे असं थंडगार शरीराला ताजंतवानं करणारं हे असं गुळाचं आणि पुदिन्याचं सरबत नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी तसेच मला भेटण्यासाठी रोज आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये हे सरबत नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आरोग्यदायी रेसिपीसोबत. धन्यवाद.